नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सनातन धर्मात दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमे तिथीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. त्यासोबतच या दिवशी गणपती बाप्पांना मोठ्या थाटामाटात निरोप दिला जातो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर स्त्रिया डाव्या हातात तर पुरुष डा उजव्या हातात चौदा गाठीचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. यंदा अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेशासह विसर्जनासह विश्वकर्मा पूजाही केली जाते. पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण देवाची पूजा केली जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूच्या नारायण रूपाची पूजा केली जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्तांच्या जीवनातील दुःख नाहीसे होतात, जीवनात आनंद, सुख, शांती मिळत असते. आणि घरामध्ये ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही त्यांच्या जीवनामध्ये पुत्रप्राप्ती योगसुद्धा जुळून येतो आणि सर्व विजय प्राप्त करून मिळतो. या व्रतामुळे कोणत्याही विशेष तिथीला आवश्यकता नसते. आपण गणपती बाप्पाला निरोप देण्याआधी नवीन घर घेतल्यावर आपण सत्यनारायणाची पूजा करत असतो आणि त्यानंतर प्रथम पूजेमध्ये गणेशाची पूजा केली जाते. त्यानंतर इंद्रदेवाची पूजा केली जाते व नवग्रहाची सर्व देवताची पूजा केली जाते. यानंतर लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती यांची पूजा केली जाते. शेवटी भगवान शिव आणि ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. यानंतर आरती आणि हवन करून पूजा पूर्ण केली जाते. अकरा पानाचा आंबाचा उपाय करायचा आहे. हा अकरा पानाचा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होतात, घरात सुखशांती टिकून राहते आणि माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. घरातील जे दारिद्र्य आहे ती संपूर्णपणे नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत असते व सात पिढ्यांना कधीही संकट, विघ्न, पितृदोष किंवा कोणतीही वाईट संकट आपल्या मागे येत नाही. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. अत्यंत शुभ दिवशी आपल्याला अकरा पानाचा आंब्याचा पानाचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. घरातील संपूर्णपणे दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. घरातील संपूर्णपणे दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होतात व आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत असते. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उपाय करण्यासाठी सकाळी आपल्याला जेव्हा तुम्ही लवकर सकाळी उठता त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण सकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत करू शकतो.
तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला स्कंद पुराणात सत्यनारायण देवाचे हे भगवान विष्णूचे रूप सांगितले गेलेले आहेत. भगवान विष्णू त्यांच्या रूपाची विशेष पौर्णिमा तिथीला पूजा केली जाते. अशा परिस्थितीमध्ये या दिवशी कथा सांगण्याची सुद्धा परंपरा आहे. भगवान सत्यनारायणाची पूजा करण्याची परंपरा आहे. वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा अत्यंत शुभ मानली जाते. भगवान सत्यनारायण देवाची पूजा केल्याने व कथा वाचन केल्याने स्वतःच्या मुखातून देववर्षी नारदांना सांगितले गेलेले आहे की या दिवशी पौर्णिमेचं महत्त्व सत्यनारायणाची पूजा, कथा वाचन, श्रवण केल्यास हजारो वर्ष केलेल्या यज्ञासारखे फळ आपल्याला प्राप्त होत असते असं म्हटलं गेलेलं आहे. सत्यनारायण व्रत कथेच्या महिमाने सुखी जीवनात, वैवाहिक जीवनामध्ये इच्छित वर, संतती, उत्तम आरोग्य, आर्थिक लाभ इत्यादी तुमच्या इच्छा ज्या आहेत, मनोकामना आहेत त्या पूर्ण होत असतात. प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण देवाचे व्रत कथेचे पालन केल्याने कुटुंबातील सदस्यांना नोकरी लागत असते, प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होत असते, घराची पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते, सुख समृद्धी घरामध्ये राहत असते, संपत्ती प्राप्त होत असते. ज्यांना मुलगा होत नाही किंवा ज्यांच्या जीवनामध्ये संतान प्राप्ती होत नाही तर त्यांना संतान प्राप्ती आणि संपत्ती, वासना आणि मोक्ष सिद्धी करत असते. क्लेश नाहीसे होतात, घरातील पती पत्नीमध्ये वाद असेल ते कमी होत असतात. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला अकरा आंब्याचा पानाचा हा उपाय करायचा आहे. तर उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, आपल्याला सर्वात प्रथम अकरा आंब्याची पाने घेऊन यायचे आहे. त्यानंतर आपल्याला जिथे आपण सत्यनारायण देवाची पूजा मांडलेली आहे तर सर्व ठिकाणी आपल्याला आंब्याचे डहाळे लावायचे आहेत. त्यानंतर अकरा पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. जल असेल तर जलने किंवा गंगाजल असेल तर हे जे अकरा पानं घेतलेले आहे तर गंगाजल टाकून आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला कुंकू भिजवायचं आहे किंवा तुम्ही हळद भिजवू शकता. त्यानंतर हळदीच्या साहाय्याने किंवा कुंकाच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. तर पहा, स्वस्तिक हे मांगल्याचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. आपल्या घरामध्ये कोणतीही पूजा असेल, लग्नकार्य असेल किंवा घरामध्ये कोणतीही सत्यनारायण देवाची पूजा असेल तर सर्वात प्रथम आपल्या उंबरवट्यावर जे अकरा पानाचं तोरण आहे तर ते तोरण बांधले जाते. तोरण का बांधले जाते? तर पहा, आपल्या घरामध्ये कोणताही वास्तुदोष तयार न व्हावा, घरामध्ये एखादी वाईट दृष्ट घरामध्ये प्रवेश न करावे, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी आणि आपल्या घरातील सर्व व्यक्तीच्या जीवनामध्ये कोणतेही संकट विघ्न येणार नाही. त्यामुळे अकरा पानाचा आंब्याचा पानाचा उपाय हा केला जातो. प्रत्येक पूजेमध्ये आंब्याचे पानं जे आहे ते लावले जातात, म्हणून इतकं महत्त्व आंब्याच्या पानाला आहे. स्वस्तिक हे मांगल्य स्वरूप म्हटले गेलेले आहे. कोणत्या पूजेमध्ये स्वस्तिक हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण स्वस्तिक काढल्याशिवाय प्रत्येक पूजेमध्ये सर्वात प्रथम स्वस्तिक काढले जाते आणि त्यावर दिवा ठेवला जातो किंवा आपल्या सत्यनारायण देवाची पूजाही मांडली जाते. आणि त्यानंतर पहा आपल्याला उपाय कसा करायचा आहे. अकरा पानावर आपल्याला म्हणजेच नऊ पानावर आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर राहिलेले जे दोन पानं आहे त्यावर आपल्याला कलश काढायचा आहे किंवा तुम्ही शुभ किंवा लाभ हे दो दोन शब्द आहे हे लिहू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आहे ती कायम टिकून राहत असते. त्यामुळे आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे आणि शुभ आणि लाभ असं आपल्याला या पानावर लिहायचं आहे. तुम्ही तुळशीची काडी घेऊ शकता किंवा तुम्ही या दिवशी जास्वंदाच्या पानाची काडी घेतली तरीही चालेल. त्यानंतर अकरा पानाचा आपल्याला तोरण बांधायचं आहे आणि हे जे तोरण आहे हे उंबरवट्यावर आपल्याला बांधायचं आहे, ज्यामुळे साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आणि त्याचबरोबर आपल्याला उंबरवट्यावर हळदीचं लेपन करण्या अगोदर एक जल घ्यायचं आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हे जे जल आहे हे उंबरवट्यावर आपल्याला शिंपडायचं आहे, ज्यामुळे पितृ शांत होत असतात. या महिन्यामध्ये आपल्याला पितरांना शांत करण्यासाठी उंबरवट्यावर आपल्याला महिनाभर हे जे जल आहे हे टाकायचं आहे, ज्यामुळे साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. घरातील संपूर्णपणे पती पत्नीमधील क्लेश असेल किंवा घरामधील सुखसमृद्धी कायम टिकून राहत नसेल तर सर्व कुटुंबातील सदस्यांना सुखसमृद्धी लाभत असते, संतती प्राप्त होत असते व त्यांचे जीवन जे आहे ते संपत्ती, वासना आणि मोक्ष सिद्ध करत असते. घरातील क्लेश नाहीसे करत असते. घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.